गणपती बाप्पा मोरया. ओम नमः शिवाय. श्री स्वामी समर्थाय नमः. अष्टविनायकाय नमः. सिद्धन्यवंत नमस्तु. ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयातं. मंत्रपुष्पांजली समर्पयामी. नमस्कार. अशा तऱ्हेने आपण आपल्या पुढच्या पट्ट्यालाच, म्हणजेच ठाणे ते अयोध्या एक वेगळा प्रवास, एक खणकर प्रवास, आपला प्रवास अशा तऱ्हेने सुरू केलेला आहे. आणि आपल्याला जायला खूपच वेळ लागणार आहे, कारण का आपल्यासोबत एक मुका श्वान आहे आणि त्या मुका श्वानासोबत जाणं म्हणजे हळूहळू थांबून, त्याचा विचार करून, त्याला लॅटरिंग पॉटरिंग सगळं वगैरे त्याचं सगळं बघून, परत हवेचा सोर्स पण खूप आहे. गाडीवर जाताना हवेचा सोर्स पण खूप आहे. अशा तऱ्हेने आपण खूप हळूहळू चाललेलो आहे, कारण का एक असा पट्टा आपल्याला गाठायचा आहे की पुढे आपण जाऊन लवकरात लवकर अयोध्यामध्ये जाऊन रामलल्लांचं दर्शन करून आपण जेवढ्या लवकरात लवकर पुढे प्रस्थान करू तेवढं आपल्यासाठी खूप सोयीस्कर आहे. आणि प्रसंग तर खूप आपल्यासोबत मस्तच खूप छान छान घडणार आहेत आणि त्या प्रसंगाचे मी छोटे मोठे तुम्हाला माहिती, परत तिथल्या गोष्टींची माहिती, परत भरपूर काय म्हणजे अशा गोष्टी ज्या घडणार आहेत, आपल्या घडलेल्या आहेत आपल्यासोबतच्या, त्या पण मी तुम्हाला सांगणार आहे. आणि हळूहळू आपण पुढचा प्रवास चालूच केलेला आहे. आणि वाजलेत आत्ताचे सकाळचे 7. काल मी थांबलो एका ठिकाणी आणि ऊन बघायला गेलं तर ह्या साईडला खूप आहे. MP मला मी विचारपूस केली तर मला बोलले की MPच्या नंतर उन्हाचा कडकडाट खूप म्हणजे खूप म्हणजे खूप आहे. आणि एवढ्या उन्हाच्या कडकडाटामध्ये गाडी चालवणं म्हणजे हे खाऊचं काम नाही, कारण का आपल्यासोबत आहे एक मुका श्वान आणि त्या श्वानाला पूर्ण त्याची काळजी घेऊन, कारण का त्याच्या बसायच्या जागेवरती छोटे मोठे डॉट्स आलेले आहेत लाल लाल कलरचे, त्याच्यामुळे आपल्याला खूप थांबून थांबून विचार करून जास्त करून थांबावंच लागतंय. तर आपण बघूया पुढच्या पट्ट्याला भेटूयाच. आपण इकडे पेट्रोल पंपावर पेट्रोल भरायला आलो, तो आपल्याला बघून भाऊंनी आपल्याला थांबवलं आणि आतमध्ये आराम करायला त्यांनी जागा दिली. भाऊ इकडे बघा. आणि हे भाऊ आहेत, यांनी आपल्याला खूप सहकार्य केले. आणि मी आता कुठे भाऊ, मी ह्याच्या जवळ आहे, मी इंदोर जवळ आहे ते.
MP महाराष्ट्राच्या बॉर्डर.
MP महाराष्ट्राच्या बॉर्डरवरती, मी बॉर्डरच्या पेट्रोल पंपाच्या जवळ आहे. यांनी खूप सहकार्य केले.
त्र्यंबकराज पेट्रोलियम.
त्र्यंबकराज पेट्रोलियम यांनी खूप मला सहकार्य केले. गेले 2 ते 3 तास झाले मी इकडेच बसून आहे. माझा फोन वगैरे तुम्ही बघता इथे, माझा फोन वगैरे त्यांनी चार्जिंग करायला मला दिलं. आणि समोर त्यांनी तो कूलन ठेवलाय, तो तिकडे जाऊन मी बसलो होतो त्या ह्याच्यामध्ये, तो समोर दिसतोय ना, तिकडे जाऊन मी बसलो होतो. त्यांनी आपल्या म्हणजे आपला ब्रुनो आहे ना, त्याला पण झोपायला त्यांनी तिकडे जागा दिली. ते बोलले झोपून द्या, काय प्रॉब्लेम नाही. धन्यवाद भाऊ तुमचं की मला सहकार्य केल्याबद्दल आणि तुमच्यासारखी माणसं सगळ्यांना लावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. आणि चला आपण भेटू परत, भेट झाली तर. मी निघालो अयोध्येला ठाण्यावरनं, तर भेटूया आपण परत.
चालेल.
तुमचं नाव काय?
निलेश शेंपी.
निलेश शेंपी. ह्या व्यक्तीने मला खूप मदत केली. गेली 2-3 तास झाले मी तुम्हाला सगळं सांगितलं. खूप म्हणजे खूप मदत केली. हे मला बोलत होते, जेवायला बसले लोक, हे मला बोलत होते भाऊ या तुम्ही पण जेवा. अहो मी बोललो नाही, माझ्या कुत्र्याला बोललो दहीभात घालायचं खायला, तर बोललो त्याला घातल्याशिवाय मी जेवणार नाही बोललो. हे बोलले आता इथे कुठे दहीभात भेटेल भाऊ, तरी यांनी माणसाला पाठवलं दहीभात बघायला. आपलं दहीभात, आपलं नशीब खराब, दहीभात भेटला नाही कुठे. आता पुढे जाता जाता मी बघेल कुठे दहीभात वगैरे भेटतोय का, आणि भेटूया पण आपण तसेच. येतो मी. आणि आता मी निघतोय आणि तसाच समोर आपला राजा उभा आहे, तर राजा दिसणार नाही आपला, तुम्हाला दाखवतो मी राजा आपला कुठे उभा आहे. आणि आपला आता ब्रुनो जाऊन कुठे झोपलाय, आपला ब्रुनो जाऊन झोपलाय, तुम्हाला दाखवतो. पानपोळी ठेवली त्यांनी, मस्त थंडगार पाणी पण पाजलं, फुल म्हणजे काळजी घेतली फुल त्यांनी. आणि हे बघा ब्रुनो बघा कुठे झोपलाय, नीट बघा. ए गुन्हे, गुन्हे समोर बघ. काय रे माझं पिल्लू बघा कसलं घाण झालंय बघा, तरी पण बसलाय तो. गरम एवढं होतंय ना, खरं सांगू तर गरमी खूप म्हणजे खूप म्हणजे खूप आहे. तुम्ही स्वतःची काळजी घ्या, या गरमीमध्ये बाहेर पडू नका कृपया करून, कारण का खूप गरमी आहे इकडे आणि मध्य प्रदेश साईडला तर भरपूर गरमी आहे. आणि हे बघा त्यांनी तसं थंड पाण्याचा पेय लावलेला आहे प्यायला इकडे त्यांनी, मस्त थंड पाणी पिऊन वगैरे. समोर वॉशरूमची सोय आहे आणि एकदम सगळं स्वच्छ आहे, काय प्रॉब्लेम नाही. या आपण भेटू आता परत, येतो. गरम एवढं होतं आहे, मला निघायचं आहे, त्यासाठी ही चादर घेतलेली मी. का तर जेव्हा ब्रुनो गाडीवर बसेल तेव्हा ब्रुनोला अशी चादर वल्ली करावी लागते पूर्ण, अशी पूर्ण भिजवावं लागते चादर का, पूर्ण पूर्ण चादर भिजवावं लागते, त्याला गाडीवर बसवावं लागतं, त्याला पूर्ण अंगाला लपेटावं लागते आणि मग नंतर पुढचा प्रवास करावा लागतो. हा प्रवास खूप कणखर प्रवास आहे आणि मजेचा प्रवास आहे खरं बघायला गेलं तर. ही खरी मजा आहे, त्यामुळे सगळ्यांनी केली पाहिजे. कारण का आयुष्यात ते ना मग कधी कुठे फिरायला भेटेल नाही भेटेल माहीत नाही.
आता मी जातो, त्याच्या अंगावर टाकतो. तिथे गाडी लावली माझी, मागे दिसला झेंडाच्या इथे गाडी, झेंडा हलतोय, ती आपली गाडी आहे. तो आपला राजा आहे. मगाशी मी तुम्हाला बोलू राजा, तो आपला राजा आहे. तर विषय असा झाला आहे की चादर बघा अशी निथळून पूर्ण वल्ली करायला लागते, पूर्ण वल्ली करायला लागते. आणि या पेट्रोल पंपावर मगाशी तुम्हाला बोललो मी थांबलो होतो, निघतोय निघतोय करून अजून 10 मिनटं झाले मी तेच काम करतो. चादर इथून वल्ली केली, तो गाडीवर बसला होता, आता कुठे गेला आहे काय माहिती. मगाशी तर गाडीवर होता तो, आता कुठे गेला आहे काय माहिती. त्याला शोधून परत येतोच, त्याला शोधावं लागेल आता कुठे गेलाय. वल्ल्यात जातो बसतो, आता काहीच बोलू शकत नाही ना आपण. गरमीच एवढी आहे की आपण पण कपडे काढून ऑलमोस्ट कपडे काढून वल्ल्यात बसतोच आपण. घाण होतोय तो, होऊ दे आता, काय करणार त्याला. चला त्याला शोधतो मी. ए बाहेर ये. हा बघा कुठे जाऊन बसला. हा बघा गुनिया, काय रे बिल्लू, गाडी बघा कोणती आहे, ह्या गाडीच्या खाली जाऊन बसला. मला आतमध्ये घुसायला लागेल त्याला काढायला. हा बघा आपला गुन्ह्या. बाहेर ये, चल बिल्लू, चल ये. चल बाहेर, चल चल बाहेर लवकर, चल चल बाहेर ये, बाहेर लवकर. हा बघा निघाला बाहेर, तुम्ही बाहेर बोलतो. आता मी निघतो. अरे जायचं आपल्याला, चल बिल्लू, चल जायचं आपल्याला, चल चल ये. आता बिल्लू होते, त्याला घेऊन जातो आता असा उचलून, कारण का चढायला पण मागत नाही तो आता गाडीवरती. चल ना बाबडे, व्हिडिओ करतो ना. वैतागला हो, खूप उन्हात वैतागला हो. बघू शकता तुम्ही, कंटिन्यू कंटिन्यू त्याची हाफ चालू आहे करून, कंटिन्यू हाफ चालू आहे. आता मी तुम्हाला अजून एक दाखवतो चादर, त्याला पकडून वगैरे आणला आता. आता भाईसाठी ती चादर वल्ली करून आणली, ती भाईच्या अंगावर टाकू, म्हणजे तुम्हाला सगळ्यांना पण समजेल कसा आहे हा प्रवास सोलो माझ्या आणि माझ्या ब्रुनोचा. आणि सगळ्यांनी लाईक, कमेंट आणि शेअर कंटिन्यू करा, प्लीज करा, प्लीज लक्षात ठेवा ही गोष्ट. बस रे. बस. थांब बाबू, थांब दोन मिनिटं. हे बघा ती चादर वल्ली गेली, थांब, पूर्ण वल्ली गेली आहे का?
आणि या गरमीमध्ये फोन बाहेर काढणं त्यात अजून प्रॉब्लेम आहे. फोन गरम झाला की फोन परत चालू होत नाही, म्हणून मी जरा दुपारचे ब्लॉग करत नाही आहे. कारण हे आणि जरा आपल्या फोनचा प्रॉब्लेम झाला आहे, त्याच्यामुळे जरा आपले ब्लॉग लेट पडतात. म्हणजे अजून पडले नाहीत, म्हणजे लेट पडतील असं माझं म्हणणं आहे. तुम्ही समजून घ्यावे. असं मला त्याला उन्हात घेऊन जावं लागतं, कारण का उन्हात आपण पण नाही राहू शकत. तो तर बिचारा मुका जनावर आहे, आपल्याला बोलता तरी येतं की बाबा ऊन लागते मला, तो बोलणार कुठनं? सगळ्यात मोठा प्रश्न तोच असतो, हा बोलणार कुठनं ना, कुठे कुठनं बोलणार तू? ब्रुनो कसा रे तुझ्या माती बिती जाऊन बसला, जाऊ दे चल, बरोबर ना, सलूट मला बसू चल, का मी हेल्मेट घालतो, आपण निघूया. चला मी हेल्मेट घालतो आणि आपण एक आपला प्रवास, कणखर प्रवास करायला जाऊया. मला खाली बस, खाली बस. एक कणखर प्रवास. आणि अजून एक गोष्ट, आता ब्रुनो मागे बसतोय, ओके बघा तुम्ही आणि सगळ्यांनी.
आपला ब्रुनो कधी कधी ऐकतच नाही. चल बोललो गाडीवरती येतच नाही. आता हे बघा, हाताला धरून, हा बघा, हा बघा, इकडे बघ रे, वरती बघ. हा चल आता. हे बघा, असं हाताला धरून हे असं घ्यावं लागतं. हे बघा, हे असं लहान पोरासारखं. हो माझं मन. चल वरती बा, चल. हे बघा, नाटकं किती करायला बघा वरती चढायला. वरती चढ. हे बघा, असं ओरडावं लागतं, मग चल वरती, वरती चढ. लवकर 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 लवकर. हा शाबास. असं लगेच ऐकायचं ना रे गुन्ह्या. आता लांब जायचं ना आपल्याला, लांब जायचं. हो इकडे बघ, इकडे बघ लवकर. असं बघ, उलट फिरलं गो. चला आपण भेटूया आता हळूहळू पुढे जातो प्रवासाला माझ्या. दोन नको तो ज्यादा साथ लिया रे योगी और उठ बरोबर, चल जेवायला. चल ये इकडे, चल ये, ताट काढून चल ये, लवकर ये, उठ लो, चल ये पुढे दे, उठ घालतो, चल ये इकडे. हा बघा कसा ऐकतोय. ये चल इकडे, इकडे ना इकडे, आता ये, आता फिर बस खाली. हा इथं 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 थांब, जेवायचं ना तुला. ये घालतो, ये उठ, चल जेवायला घाल, चल उठ, उठ, चल मी जेवायला घालतो, उठ उठणार आहे तोंदऱ्या. हे घे. उठ. काय दे?
काय देऊ?
दही भात, दही भात.
हाँ, उठा लेगा उसको? हाँ, उठने ना, कुछ हो जाएगा उसको.
क्या बोल रहे हो?
क्या हो गया क्या उसको?
नहीं नहीं, वो धूप की वजह से घंटा लगे.
वो नहीं खाता ये कुछ?
आयो कौन?
कुछ नहीं खाता वो नहीं क्या?
नहीं, खिलाना पड़ता.
आपके हाथ से खाता है?
हाँ आकर चल, आकर चल, आकर खाना बड़ा. अयोध्या जा रहा हूँ ठाणा से, ठाणा से अयोध्या जा रहा हूँ उसको लेके. वो बाइक है ना सामने.
ऐसा है क्या? बाइक पे लेके जा रहे?
हाँ हो क्या वो बाइक पे, मेरा भाई है बाइक को.
कहाँ से आए आप?
मैं ठाणे से आया हूँ.
मुंबई ठाणे?
हाँ आकर चल.
प्रॉपर ठाणे से हो आप?
प्रॉपर ठाणे, प्रॉपर ठाणे. पांडव पांडव.
मराठीत येत असेल ना?
हा माऊली, मराठीच आहे मी.
हा, मग ते पहिले त्याच्यामुळे तुम्हाला मी पहिले आर्यनमध्ये बोललो, मराठी इथले असतील असं विचार.
नाही नाही, मराठीच आहे मी. तुम्ही कुठे चालले?
आम्ही इंदोर चाललो, आम्ही शिरपूरचे बाबा.
हा काय?
हो, थांबायचे कुठे भाऊ मग आता रात्री?
कुठे गेले तुम्ही आता?
आता इंदोर चाललोय.
हा काय, मी पण निघाला आता याला जेवण घालून.
माना जयंती ना कार्यक्रमाच्या रुपयाच्या.
हा हा हा.
नाही, मग तुम्ही आता थांबणार कुठे आहेत मग?
आता इंदोरलाच.
आणि तिकडनं पण याच्यावर रिटर्न?
काय?
तिकडनं रिटर्न याच्यावरच का?
हा, राम मंदिरात चालेल ना अयोध्याला.
रिटर्न याच्यावर आहे का?
हा, रिटर्न त्याच्यावरतीच. तिथनं बघू, जमलंच तर काशी.
असं आहे. पेट्रोल वगैरे व्यवस्थित आहे मग? पेट्रोल वगैरे कुठं टाकणार काय ना?
हो हो. आकर चल, आकर आकर, खाल्लो पाडू. हा बस येडा. काय रे तू असं करतो? तू मगाशी बोल, आता पटापटा खातो. हा बोललो तेव्हा नाही, माझ्यासारखंच आहे.
उन्हाच्या हे होत असेल त्याला.
अहो, पण दही भात आवडीच आहे.
हा,
असं आहे. आई आणि मीच दोघांच्या हातचं खातो.
असं आहे का? त्याच्या त्याच्या नाही खात का तो?
त्या चिकन वगैरे असलं की त्याच्यात खातो मी, सॉरी तो बाकी त्याला भरावं लागतं.
हां हां.
दही भात बोला, चपाती भात पण स्वतःहून खातो. दूध आकर खाल्लो पाडू, खाल्लो का पाडतोय? खाल्लो पाडू, थोडे थोडे घालू एवढीचं बदला. आकरचं जेवायचंय आणि गप्प झोपायचं, कळलं का?
किती वाजता निघायचे मग आता?
जेवून झोप. हा,
इकडनं किती वाजता निघायचे आता?
आता व्हायचं जेवण वगैरे झालं, थोडा ना झोपवायला आराम करेल. मी पण जेवणात ताट थोडं जेवता होता उठलो मी.
असं आहे.
थोडा अरे तो उठला ना, बोललो त्याला घालतो पहिले. झोपला होता म्हणून नाही मी जेवण घेतलं, पण तो उठला आता बोललो त्याला आता घालून घेतो. उठला तर का ऊन खूप आहे ना हो, वैतागून जातो माणूस.
ऊन
फोर व्हीलरमध्ये AC असून आपण वैतागतो तर.
मग मग आता रात्री मुक्काम कुठं?
बघू आता जसं जमेल तसं. आकर आकर आकर.
150 200 150 किलोमीटर इंदोर इथून.
150 आहे ना?
हम्म.
जवळ आले म्हणजे. मोबाईल व्हिडिओ येते का बघा. व्हिडिओ चालू, व्हिडिओ चालू, व्हिडिओ येते का बघा. व्हिडिओ चालू आहे माझी, येते का बघा. प्रॉपर येते का? हा, परत आपण येते ना. धन्यवाद.
दोघं आहे काय?
हा माऊली, या.
हो.
जय श्रीराम. चाचा, खाना हो गया? रोज आईच्या हातचा नाही तर माझ्या हातचा दही भात लागतो तुला.
लवकर. माऊली, मी ठाण्यावरून आलोय. ठाणे ते अयोध्या ती बघा गाडी आपली. मी पुण्याचा, पण गावाला कोण नाही, राहायला ठाण्यात, गाव पुणे. पाणी प्यायचं, पाणी प्यायचं. थांब थांब, जाऊ नको इथे, बस. सगळं संपवायचा मग जायचं, मग जाऊन झोप. सगळं संपवायचं. हा कर, चल. हे बघ, थोडंच बाकी आहे, बघ, हे बघ, थोडंच बाकी आहे. थोडं खा.
अरे तो भाऊ ठाण्याचे आहे, अरे ते आहे. ठाण्याहून कधी निघाले तुम्ही मग?
ठाणे ए! मारणार आम्ही आता परत खाली पाडला तर नाही मारे. मार खायचा आहे. हा कर, चल लवकर लवकर हा कर. खा तो, खाली नको पाडू. हा, सगळं एवढं संपव, मग जाऊन झोप. ठीक आहे, चल ये. तो संपव. चला कर, चला कर, चल. खाली नाही पडायचं आणि हा.
ठाण्याहून कधी निघाले मग?
मी ठाण्यावरून रविवारी म्हणजे सोमवारच्या सकाळी निघाले 3ला. सोमवार चालू झाला ना त्यावेळी 3 वाजता निघालो बरोबर.
मंगळवार. मोबाईल या मूल
वाटलं तू मला काय कशाला टाकतो? मला वाटलं तो ग्लास बाहेर टाकला रे. नको, पण झालं एवढं संपवतो, एवढं एवढं एवढीस एवढीस एवढं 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 संपव, खाली नको पाडू. एवढं संपव मग झोप. तिकडे जाऊन झोप. थांब.
चालला झोपायला.
इकडे कोण फेकून द्यावा लागला.
झोपायला लागला.
पाणी पाहिजे तुला? उठ. इथे घालू तुला, इथे घालू, इथे घालू.
खातोय का? हो.
इथे नाही खाते, पण तिकडे बघा, त्याला थंड वाटतंय. त्याला इकडे थंड वाटतंय, इथे खातो तो बरोबर. तिकडे नव्हता खात तो. आगर चल, आगर चल लवकर.
घरी जा बोला.
नाही, युट्यूबला टाकायचं बघ. बघ, नको आहे. ठीक आहे, एवढं लास्ट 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 लास्ट, पटकन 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 पट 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 पट, आकर आकर लवकर, आकर आकर लवकर. नको, ठीक आहे, चल. आता नको आहे त्याला, त्याचं पोट भरलं. आता झोपायला तयारी, ते वल्ले झाले, ते झोपतोय. चला, भेटू परत आपण. माझा फोनची बॅटरी पूर्ण डेड झाली होती आणि मला इकडनं भरपूर लांब जायचं होतं. मी पाणी प्यायला जस्ट थांबलो, तर ह्या भावाने आपल्याला खूप मदत केली आणि थांबवलं, घरनं चार्जर आणलं आणि सगळी मदत केली. आणि तुम्हाला नाम काय भाई?
विकास.
विकास. अम्मा ही तिची आई आहे. ह्यांनी मग खूप मदत केली. मला बोलत होती जेवून जा, बोलते मी जेवायला देते. आणि हे काका हे पण बोलत होते जेवून जा, मी जेवायला देते, मग नंतर तू जा बोलते, इकडनं आराम कर पाहिजे. मी म्हणून नाही, मला खूप लांबचा पल्ला आहे बोललं, मला आज जाणं भाग आहे. मग त्यांनी ब्रुनोला चपाती दिली. आपल्या ब्रुनोने काय चपाती खाल्ली नाही दर टायमासारखी. आणि नंतर मग आम्ही आता निघालो. थोडा फोन चार्जिंग केला, 15-20 मिनटं झाली इथं थांबलेलो, थोडा फोन चार्जिंग केला, आता निघालो. चलो आता हो. चलो चलो सर जी, आता मिलते. जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम. हा भावाने आपल्याला खूप सारी मदत केली आहे का, खूप खूप मदत केली आहे भावाने आपल्याला. विकास भाऊ, आपको मेरे चैनल पे आपको दिखाऊंगा मैं. आ गया भाई, चलो मिलते हैं फिर से. जय श्रीराम. चला, येतो मी.
Number send.
माझ्या थांबण्याचं उद्दिष्ट म्हणजे असं आहे की आपल्याला आपल्या महाराष्ट्रातनं मला लय खूप वेळ झाला मी शोधतोय गाडी बाबा. MP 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 MPमध्ये घुसलो मी, MP MP दिसते तिकडे. मला खूप वेळाने, खूप वेळ म्हणजे खूप वेळाने महाराष्ट्रातली गाडी दिसली आणि ती पण आपल्या घराजवळचीच दिसले, समतानगरची. मी राहतो खोपटला गोकुळवाडी. माऊली, तुमचं नाव काय?
प्रशांत.
प्रशांत. प्रशांत दादा मला येताना भेटले. मला वाटलं पहिले MPची गाडी आहे. मग मी बघितलं, परत नीट बघितलं, पण इथं महाराष्ट्राची गाडी आहे. मी त्यांच्याकडे बघितलं. मग जाताना त्यांनी वाचलं वरती, मी स्लोगन टाकलं ना ठाणे ते अयोध्या, त्यांनी वाचलं आणि मला बोलले, काय रे तू ठाण्यातून एकटाच? मी बोललो, हा एकटाच सोडू. तर माझी त्यांनी विचारपूस केली, माझ्याबद्दल बोलले. तर आम्ही येत होतो, रस्ता थोडा खराब होता, त्याच्यामुळे मी व्हिडिओ काढले नाही. मी त्यांना बोललो, 2 मिनटं साईडला थांबवा, मी एक छोटीशी व्हिडिओ काढतो, म्हणजे मला टाकायला चांगलं पडेल किंवा महाराष्ट्रामधनं कोणतरी मला बाबा भेटलं. कधीपासून वाट बघत होतो मी, कोणतरी भेटेल. फायनली भेटलं बाबा. चला भेटू परत आम्ही.
निवांत निवांत जा निवांत जा, हेल्मेट घाल.
काय म्हणतो माऊली? एकदम निवांत जातोय. हेल्मेट काय घालणार माहिती का? आता जस्ट इथं खाली चार्जिंग लावला फोन, चार्जिंग लावला फोन, चार्जिंग केलं. आता बोललो निघू, बोललो थोडं इथं जातो, बोललो पुढे. एक तास हेल्मेट नाही यार, मला इंदोरला जायचं, जवळ जायचं, म्हणून नको घालायला हेल्मेट.
नाही नाही, हेल्मेट
आता तुमच्या म्हणण्यावर मी पहिले हेल्मेट घालतो आणि मग पुढे जातो.
2 किलोमीटर हेल्मेट घाल पहिला.
नक्की नक्की नक्की.
चलो.